हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर आज मी करणार आहे चकल्या, की ते एकदम सोप्या आहेत आणि तेलात बिलकुल तेल पित नाही, एकदम छान मस्त क्रंची होतात आणि एकदम सोपे आहेत. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात. चला मग चकली बनवूयात.
इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे दोन चमचे. आणि इथे एका पातेल्यामध्ये भाजणीचं पीठ घेतलेलं आहे पातेलं भरून. त्याच पातेल्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. पाणी मोजल्यानंतर आपल्याला आता तूप इकडे तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार आणि आवडीनुसार कमी जास्त तिखट आपण टाकू शकतो.
गरम पाणी बरोबर पाणी एक चमचा तिखट टाकणार आहे, अर्धा चमचा टाकणार आहे.
इकडे तिखट टाकल्यानंतर लगेच आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर या पाण्याला उकळ येऊ द्यायची आहे. उकळ येईपर्यंत आपण भाजणीच्या पिठामध्ये मीठ, ओवा आणि तीळ टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर इकडे आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला गरम असतानाच हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला आपण जशी भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे हे पीठ मळायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि नंतर चमच्याने हलवून घेते. आणि हे जी प्रोसेस आहे गरम असतानाच, पाणी गरम असतानाच करायची आहे. आणि ही जी चकली आहे गरम असताना जर तुम्ही भिजवली तर खूप छान अशा चकल्या होतात, हलक्या होतात, ठिसूळ होतात आणि तेल अजिबात या चकल्यांमध्ये राहत नाही. तुम्ही बघू शकता माझं संपूर्ण जे पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. जास्त सॉफ्ट नाही आहे आणि जास्त कडकही नाही आहे. आपण ज्या प्रकारे भाकरीचं पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. इकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि तेल तापवल्यानंतर आता आपण ज्या प्रकारे भाकरीचा गोळा करतो तसाच आपल्याला इथे गोळा करून चकलीच्या सोऱ्यामध्ये चकलीचं पीठ टाकून आता आपल्याला सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की ते अलगद ह्या चकल्या पडतायत आणि सहज सोप्या, कोणी पण चकल्या पाडू शकेल इतक्या ह्या चकल्या सोप्या असतात. ते ह्या एकटी करू शकते इतक्या सोप्या चकल्या आहेत, कारण करायलाही सोप्या आणि टाकायलाही सोप्या, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि हातही दुखत नाही. पीठ जेवढं तुम्ही सैल भिजवाल तेवढी चकली नरम होते, म्हणून पीठ जे आहे ते साधारण असायला हवं. मी एकाच वेळेस चार ते पाच चकल्या ज्या आहेत त्या तेलात टाकून दिलेल्या आहेत, कारण ह्या ज्या चकल्या आहेत त्या तेलामध्ये विरघळतसुद्धा नाहीत आणि तुटतसुद्धा नाहीत, म्हणून मी एकाच वेळेस चार चार चकल्या टाकून किंवा पाच पाच चकल्या टाकून तळून घेतलेल्या आहेत. लवकरही होतात आणि वेळही वाचतो. अशा प्रकारे मी संपूर्ण ज्या चकल्या आहेत ते तळून घेतलेल्या आहे. चकली करणं फार सोपं असतं, फक्त आपल्याला त्याचं गणित जमायला हवं. गणित जमलं की आपली जी चकली आहे ती परफेक्ट होते आणि चवीला पण उत्तम लागते. आता माझ्या संपूर्ण ज्या चकल्या आहे मी पटापट तळून घेते, कारण उद्या जायचं आहे लग्नाला आणि आत्ता सुरू झालेलं आहे लग्न सीझन. लग्न सीझन म्हटल्यानंतर आपल्याला संपूर्ण तयारी करावी लागते आणि प्रवासात जर घरचं असेल तर आपल्याला नक्कीच खायलाही बरं पडतं आणि मुलांनाही द्यायलाही बरं पडतं. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा मुलांना केव्हाही घरचं दिलेलं बरं बरं वाटतं.
अशा प्रकारे मी संपूर्ण ज्या चकल्या आहेत त्या करून घेते. तुम्ही बघू शकताय की किती पटकन सॉफ्ट पडतात आणि साधारणतः साडेतीन वेढ्याची जी चकली आहे ती चांगली वाटते. आणि ह्या अशा चकल्या मी आता पूर्ण केलेल्या आहे आणि करायलाही सोप्या पडतात आणि अलगद हातावर घेता येईल इतकी सोपी पद्धत आहे आणि बिलकुल अजिबात तुटत नाही. आणि आता संपूर्ण चकल्या तळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की टिश्यू पेपरला सुद्धा जास्त तेल राहिलेलं नाही आहे. अगदी मामूली झाऱ्यामधलं जे तेल असतं तेच या टिश्यू पेपरला लागलेलं आहे. आणि चकलीचा तुम्ही आवाजसुद्धा पाहू शकता की किती कुरुमकुरुम असा येतोय.
संपूर्ण ज्या चकल्या आहेत त्या पूर्ण तयार झालेल्या आहेत आणि चकली आतूनसुद्धा पोकळ झाली आहे आणि चवीला पण हल छान झालेली आहे. नक्की करून पहा.
संपूर्ण चकल्या झाल्यानंतर गॅलरीतून आवाज आला आणि गॅलरीत गेले तर क कुठली तरी रॅली चालली होती. म्हटलं चला बघूयात. तरी ते खूप छान तयारी करून मुली ते डान्स करतायत आणि बाकीचे सुद्धा हातामध्ये झेंडा घेऊन देवाचं जे गाणं आहे त्यावर डान्स चालू होता. कारण ह्या जी रॅली आहे ही एखाद्या देवाची प्राणप्रतिष्ठा असावी असा माझा अंदाज आहे, त्याचीच ही रॅली होती. भरपूर असे फटाके फोडून सगळेजण एन्जॉय करत होते. आता मला करायची होती स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकाच्या तयारीमध्ये मला करायचे होते आज मंचाव सूप. म्हटलं चला मंचाव सूप करूयात आणि मंचाव सूप करण्यासाठी मी आता घेतलेलं साहित्य सांगते. रेग्युलर जे नूडल्स असतात ते मी आता इथे ते बॉईल करून घेतलेले आहेत. बॉईल केल्यानंतर थंड होऊ दिले आणि त्यावर कॉर्नफ्लॉवर टाकून ते असे तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर ते छान असे क्रिस्पी होतात. तुम्ही बघू शकता हे जे नूडल्स आहे हे आपले रेग्युलर नूडल्स आहे आणि तळल्यानंतर ते असे होतात. आणि तळताना त्याच्यावर कधीही कॉर्नफ्लॉवर टाका. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तुम्ही मैदा टाकू शकता या प्रकारे. आणि हलवून घेऊन ते तळायचे आहेत, कारण की तळल्यानंतर ते खूप क्रंची आणि क्रिस्पी लागतात. अशा प्रकारे सगळं टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आपल्याला तेलामध्ये सोडून एकदम छान असं ब्राऊन कलरवर तळून घ्यायचं, जेणेकरून ते खाताना जे आहे ते क्रंची लागतात आणि आठ एक दिवस किंवा जास्त पंधरा ते वीस दिवस जास्त टिकतात. नक्की जर तुमच्याकडे जर असे नूडल्स उरलेले असतील किंवा मुलांना बाहेरचं नूडल्स आवडत असतील, तुम्ही नक्की घरी करा. करायला खूप सोपे आहे आणि त्यासोबत शेजवान चटणी खूप अप्रतिम लागते. नक्की करून पहा, मुलांना घरचं आणि हेल्दी खायला मिळेल. इथे मी केलेलं आहे पनीर पुलाव.
आणि पनीर पुलाव केल्या असतानाच इकडे मंचाव सूपसुद्धा रेडी झालेला आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ काय छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.